सर्वांना नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव यांच्यातर्फे सर्वांना विनम्र आवाहन. सर्वांनी आपल्या पाल्यांचा प्रवेश आजच आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव येथे निश्चित करावा. आपल्या पाल्याच्या भविष्याला आकार द्यावा. शाळेत दाखल 100% विद्यार्थ्यांसाठी खालील विशेष सुविधा नागरिक आणि शालेय व्यवस्थापन समिती यांच्या सहकार्याने उपलब्ध करून दिल्या जातात. पहिली ते तिसरीपर्यंत इंग्रजी शाळेतील मुलांप्रमाणे विशेष पुस्तकांसह महाराष्ट्र शासनाच्या पुस्तकांचं शिक्षण दिलं जातं. पहिली ते सातवी 100% विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या बोर्डाचा अभ्यास प्रत्येक विद्यार्थ्याकडे व्यक्तिगत लक्ष देऊन पूर्ण करून घेतला जातो. तंत्रज्ञानात आपला विद्यार्थी समोर जावा, मागे राहू नये यासाठी अँड्रॉइड 32 इंची TV आणि दोन 52 इंची TV यांच्या सहाय्याने शालेय अभ्यास समजून दिला जातो. शाळेतील संपूर्ण अभ्यास ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने पाठपुरावा करून पूर्ण करून घेतला जातो. आधुनिक युगात संगणक साक्षरता आणि ज्ञानाचे महत्त्व लक्षात घेता विद्यार्थ्यांना संगणक शिक्षणाचे धडे दिले जातात. विद्यार्थ्यांसाठी सर्व वर्गांमध्ये फॅनची व्यवस्था आणि ग्रामीण भागातील लाईटची समस्या लक्षात घेता इन्व्हर्टरची सुविधा केलेली आहे. कवायत आणि विविध क्रीडा प्रकारांसाठी नियोजित विशाल प्रांगण देखील शाळेत आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळेला संरक्षण भिंत केली जात आहे. 100% विद्यार्थ्यांना एक वेळ शाळेमध्ये मध्यान्ह भोजनाची सुविधा दिली जाते. सर्वांसाठी शिक्षण, आरोचं शुद्ध पाणी आणि सुरक्षित पाणी दिलं जातं. विद्यार्थ्यांच्या पौष्टिक आणि पूरक आहार म्हणून विद्यार्थ्यांना अंडी आणि केळीचं वाटप केलं जातं. पहिली ते सातवी 100% विद्यार्थ्यांना शाळेचे मोफत आणि दोन दोन गणवेश, दोन जोडी सॉक्स आणि एक जोडी बूट प्रत्येक वर्षी नव्याने दिले जातात. शिक्षण आणि गुणवत्ता वाढीसाठी 100% विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके दिली जातात. शाळा आपल्याच परिसरात असल्याने विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर प्रत्येक पालकाला सहज लक्ष ठेवणं सोपं जातं आणि पालक व शिक्षक यांच्या एकत्रित सहकार्याने बालकांच्या विकासाला चालना मिळते. बाहेरगावाहून येणाऱ्या पालकांसाठी त्यांच्या पाल्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण शाळेत दाखल असणाऱ्या 100% बालकांच्या विकासासाठी, प्रगतीसाठी शालेय व्यवस्थापन समिती सदैव कटिबद्ध आहे. चला तर मग आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करूया जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव येथे. चला आपण ॲडमिशन घेऊयात.